हॅलो मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली उपवासाचे गुलाबजाम, ज्यामध्ये आपण ना साबुदाणा ना वरई ना भगरीचं पीठ असं काहीही यूज केलेलं नाहीये. तर सुरुवात करूया आपण. आपण रताळी घेतलेली आहेत, मस्तपैकी धुतलेली आहेत आणि ती पील करून घ्यायची आहेत. नंतरही तुम्ही सोलले तरी चालेल, पण मी स्टार्टिंगला सोलून घेते आणि ब उकडते. ते आपण दहा ते पंधरा मिनटं पातेल्यामध्ये उकळत असू तर दहा पंधरा मिनटं उकळवायचं आहे. जर आपण कुकरमध्ये उक बॉईल करत असू तर मग त्याला ते आपण एक शिट्टीमध्ये आपलं काम होऊन जातं. तर आता आपण शुगर सिरप प्रिपरेशन बघूया. तर पाणी घेतलेलं आहे. मी एक तारी पाक नाही बनवला आहे, सो मी दोन वाट्या पाणी आणि एक वाटी साखर, थोडं कमी गोडच मी बनवलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड बनवू शकता. त्याच्यामध्ये नंतर मग मी केसर टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. एखाद्या कुठल्याही पदार्थामध्ये गोड आपण मीठ टाकलं ना थोडंसं, तर चव एकदम भारी लागते. तर आपण असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलरही टाकू शकता, पण आपण उपवासाचं करतोय तर आपण एकदम साधं सिंपल आणि काहीतरी युनिक पदार्थ करतोय. तर आपण चासणीला आपल्या आता उकळी आलेली आहे आणि आता दहा मिनिट पाच मिनटात दहा मिनटात तयार होईल. तर आपली चासणी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आपण मिल्क पावडर घ्यायची आहे आणि मिल्क पावडरमध्ये एक तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची झाली तर आपण जे उकळलेले आपले रताळे असतात ते एकदम गरम गरम नाही यूज करायचे, कारण त्याच्यात मॉइश्चर कंटेंट जास्त असतो आणि जर ते गरम गरम यूज केले तर मिल्क पावडरचं प्रमाण जास्त वाढवावं लागतं. त्यामुळे आपण जर एक वाटी मिल्क पावडर घेतली तर अर्धी वाटी आपण रताळं घ्यायचं, जर गरम यूज करणार असू तर, नाहीतर मग समप्रमाणात घेतलं तरी चालतं. मी थंड घेतलं आहे त्याच्यामुळे मी समप्रमाणात घेतलं आहे. आणि अशा प्रकारे ते खिसून घ्यायचं आहे. खिसून का घ्यायचं, जर ते काही कडक गोष्टी असतील त्याच्यामध्ये, काही शिजलेलं नसेल वगैरे, तर मग ते निघून जातं आणि मग एकदम फाईन टेक्स्चर मिळतं आपल्याला. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला मिक्स करायचं आहे. ते एकदम तुम्हाला पातळ दिसत असेल पण असंच टेक्स्चर ठेवायचं आहे आणि वरून तूप टाकून मग त्याचे गोळे बनवायला सुरुवात करायची. जेव्हा तूप टाकू तेव्हा त्याचे बरोबर गोळे येतात, नाहीतर तुम्हाला वाटेल की एवढं पातळ आहे आणि कसे गोळे करतात. तर बघा ह्या प्रकारे तुम्ही असे बॉल्स बनवून घ्यायचे. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते मिक्सचर किती पातळ आहे आणि तूप टाकल्यानंतर ते कसं व्यवस्थित आपल्याला बॉल्स बनवता येत आहेत. तर आपले बॉल्स हे रेडी झालेले आहेत. तर आपण काय करायचं आहे, तूप गरम करून ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरतीच तूप गरम करत ठेवायचं आहे. एकदम फास्ट पण गॅस नाही ठेवायचा आहे. आणि आपलं तूप बरोबर तापलं आहे का ना बघण्यासाठी आपण एक छोटासा स्टार्टिंगला एक गोळा टाकून बघायचा आहे. तो जर विरघळत असेल तर मग आपलं तूप प्रॉपर नाही गरम झालं आहे किंवा जास्त गरम झालं आहे असं काही. आपला पहिला बॉल जो आहे तो व्यवस्थित गरम झालेला आहे. त्याच्यानंतर मग आपण बाकीचे टाकून घेऊया आणि मस्त कंटिन्युअसली त्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खाली चिपकतं, कारण त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते खाली चिपकतं आणि साखर जास्त असल्यामुळे त्याला कलरही लगेच येतो. सो कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. अगदी मस्त गोल्डन ब्राऊन कलर येतो त्याला कंटिन्युअसली ढवळल्यानंतर. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला व्यवस्थित ढवळायचं आहे आणि मग आपले गुलाबजाम लगेच रेडी होतात. त्याला जास्त फ्राय करायची गरज लागत नाही. तुम्ही बघू शकता आपले गुलाबजाम रेडी झालेले आहेत. असा कलर आणायचा आहे आणि गरम गरम गुलाबजामच डायरेक्ट पाकामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे मस्तपैकी ते मुरतात. नॉर्मल गुलाबजामपेक्षा हे गुलाबजाम लगेच मुरतात, पण गरम गरम चासणीमध्ये टाकायचे. तुम्ही बघू शकता इतके यम्मी झालेले आहेत. नक्की करून बघा ह्या आशाढी एकादशीच्या उपवासाला.